होईल असा विश्वास नरसिंग उदगीरकर यांनी व्यक्त केला.
मी लातूरच्या जनतेला सांगू इच्छितो, काँग्रेसने जो उमेदवार दिलेला आहे तो उमेदवार अनुसूचित जातीचा जातीच्या आहे किंवा नाही हे माहीत नाही, परंतु त्याला अनुसूचित जातीचा आहे म्हणून उमेदवारी दिली गेली. हा हा लातूरच्या मागासवर्गीय जनतेवर केलेला हल्ला आहे. भाजपाचे उमेदवार, त्या उमेदवाराला या जनतेशी काहीही देणं घेणं नाही. गेल्या पाच वर्षामध्ये लातूरच्या ज लातूरच्या जनतेपर्यंत ते पोचू शकले नाहीत. ते एवढे धनाढ्य आहेत की त्यांचा या जनतेशी कसल्याही प्रकारची नाळ जुळलेली नाही.
नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये कारण राजकारण या अनुषंगाने आपण पाहतो आहोत की लातूरची लोकसभा ही दुहेरी लढत होईल असं आपण म्हणत होतो. काँग्रेसने डॉक्टर शिवाजी काळगेंना उमेदवारी देऊन लिंगायत वोट बँकचं गणित साधलेलं आहे असं म्हणत असताना भाजपने लागलीच अर्चनाताई पाटील चाकूरकरांना भाजपमध्ये घेतला आणि त्याला पुन्हा बॅलन्स केला आणि सुधाकर श्रृंगारेंना यशाच्या जवळ नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सगळं चालू असतानाच वंचितनी आता उमेदवार दिलेला आहे आणि वंचितनी उमेदवार दिल्यामुळं लातूरची लढत ही लोकसभेची दुहेरी न होता ही तिहेरी होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या लातूर मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीने नरसिंग उदगीरकर यांना उमेदवारी देत महाविकास आघाडीच्या डॉक्टर काळगे यांचं टेन्शन वाढवलेलं आहे. काँग्रेसची दमछाक होईल की काय अशी परिस्थिती आहे. कारण वंचित बहुजन आघाडी ही मतं कोणाची खात असते याचा आपण मागचा इतिहास सर्व जर पाहिला तर आपल्या असं लक्षात येईल की ती दलित आणि मुस्लिम ही जी एम आय एमची आता युती नाही पण मागे युती होती तेव्हा ही दोन्हीही वोट बँक काँग्रेसच्या पारंपरिक वोट बँक राहिलेली आहेत आणि ही मतं जेव्हा ती खाते तेव्हा काँग्रेसची जागा धोक्यात येत असते. आपण असं म्हणत होतो की उच्च शिक्षित डॉक्टर ज्यांची चांगली प्रतिमा आहे, नेत्ररोग तज्ज्ञ आहेत, ते सर्जन आहेत आणि म्हणून त्यांची प्रतिमा लक्षात घेऊन एक नवा चेहरा दिलेला आहे. आणि अमित देशमुख, दिलीपराव देशमुख, धीरज देशमुख ही देशमुख फॅमिली त्यांच्या पाठीशी आहे. तर ती कुठल्या रणनीती अवलंबेल आणि कशा पद्धतीने त्याला यश मिळवून देईल आणि असा योग्य उमेदवार लोकशाहीला हवा असणारा शिवाजी काळगे डॉक्टर दिलेला आहे असं म्हणत होतो. पण भाजप कुठलीही रिस्क घ्यायला तयार नाही. भाजपने लागलीच अर्चनाताईला म्हणजे शिवराज पाटील सात वेळेस या मतदारसंघातून निवडून आलेली आहेत आणि ते लिंगायत मतदार हे निर्णायक मतदार ठरतात आणि म्हणून त्यांनी अर्चनाताईला या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये घेतलेला आहे. आणि मग आता अर्चनाताईला सुधाकर अर्चना पाटील चाकूरकर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना सुधाकर श्रृंगारे यांना निवडून आणण्यामध्ये जबाबदारी पार पाडावी लागेल, यांना आपली वोट बँक दाखवावी लागेल, कारण पुढच्या काळामध्ये अमित देशमुखांना लातूर शहरामधून विधानसभेचं तिकीट अर्चनाताई पाटीलांना पाहिजे असेल, त्यांना त्यांच्याशी टक्कर द्यायचे ते उमेदवार म्हणून आता चर्चा व्हायला लागलेली आहे, तर त्यांना त्यांना आपली वोट बँक सिद्ध करावी लागेल. पण हे सगळं चालू असतानाच नरसिंग उदगीरकरांच्या एंट्रीमुळं, कारण मागच्या इलेक्शनमध्ये सुद्धा वंचित आघाडीने उमेदवार दिला होता आणि त्यामुळं आपण पाहतो की काँग्रेसची दमछाक झाली आणि मच्छिंद्र कामतांना फार मोठ्या संख्येने पराभव पत्करावा लागला. लातूरमध्ये फक्त दोनच विधानसभा मतदारसंघ आहेत, लातूर शहर आणि लातूर ग्रामीण, की जी काँग्रेसच्या ताब्यात आहेत. बाकी अहमदपूर उदगीर राष्ट्रवादी अजितदादा गटाकडे आहेत, संजय बनसोडे आणि बाळासाहेब पाटील हे राष्ट्रवादी आणि आता ते भाजपच आहेत असा तो भाग आहे. लोहा नांदेडमधला मतदारसंघ आहे आणि तिथं श्यामसुंदर शिंदे आहेत, ते सुद्धा भाजपचेच आहेत असं म्हणायला हरकत नाही. ते शेकापचे आहेत पण त्यांनी त्यांनाच पाठिंबा दिलेला आहे. तिथूनही सुधाकर श्रृंगारेला प्रचंड लीड राहिलेली आहे. निलंगा निलंग्याला तर संभाजीराव पाटील निलंगेकर आहेत आणि त्यामुळं आणि त्यांच्यावरच या निवडणुकीची जबाबदारी सोपवलेली आहे. ते कशा पद्धतीने रणनीती आखतात आणि आपण पाहतो आहोत की काल उदगीरमध्ये संजय बनसोडे, सुधाकर श्रृंगारे आणि उदगीरचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष ही सगळी लोक गावोगाव घरी घरी फिरत होती. किल्ल्यामध्ये उदगीर बाबांचं त्यांनी दर्शन घेतलं आणि जनतेला साथ घातली, घरी जाऊन जाऊन सगळ्यांच्या भेटी घेत होते. आणि काँग्रेसला कसं दमछाक करता येईल, कारण काँग्रेसची प्रचार यंत्रणा फक्त देशमुखांवर अवलंबून आहे, पण ही सगळी विधानसभेची जी नेते आहेत ती सगळी दुसरीकडं भाजपच्या पाठीशी आहेत आणि ही मोठ्या प्रमाणामध्ये डोर टू डोर प्रचार करत आहेत. भाजपची इलेक्शन नीती ही सातत्याने अशी राहिलेली आहे की ती इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये फार पुढं आहे. ते अलीकडं सोशल मीडियाच नाही तर ए आयचा सुद्धा निवडणुकीमध्ये वापर करते आहे. सगळ्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरासोबतच ती प्रत्येकाला घरी जाऊन भेटते आहे. आणि मग ह्या सगळ्या यंत्रणेसमोर काँग्रेस कशा पद्धतीने आखेल आणि कशा पद्धतीने ती लढत अटीतटीची होईल हे आपण बोलत होतो. आणि या सगळ्याच पार्श्वभूमीवर संभाजीराव पाटलांना ही जबाबदारी दिलेली आहे. आता भाजपचा प्रचाराला वेग आलेला आहे आणि अशातच वंचितने नरसिंग उदगीरकर यांना उमेदवारी जाहीर करून लातूर लोकसभा निवडणुकीमध्ये एक वेगळी चुरस निर्माण केलेली आहे. वंचित उमेदवार नरसिंग उदगीरकर हे मूळ उदगीर तालुक्यातील धोंडी हिप्परगा येथील रहिवासी आहेत. लातूर हा राखीव मतदारसंघ असून तिरंगी लढतीमुळे इथले चित्र बदलणार आहे. उदगीरकर यांनी जिल्हा उद्योग केंद्राच्या व्यवस्थापक पदावरून स्वेच्छा निवृत्ती घेतली होती. निवृत्ती घेतल्यानंतर ते राजकारणात सक्रिय झाले होते. यावेळी वंचितने त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये वंचित आघाडीने या लातूर लोकसभा निवडणुकीमध्ये राम गारकर यांना उभं केलेलं होतं आणि राम गारकरांनी तेव्हा एक लाख बारा हजार मतं मिळवलेली होती, म्हणजे अशी सव्वा लाखापर्यंतची मतं घेतली होती आणि तेव्हा वंचितची एम I am C युती होती. पण आता एम I am C युती होईल का नाही माहिती नाही, पण वंचित स्वतंत्र लढते आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला अशी ओळख लातूरला होती, पण हा आता भाजपचा गड झालेला आहे आणि म्हणून यंदा सुद्धा भाजप हा गड ताब्यात घेते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. राष्ट्रवादीची ताकद जिल्ह्यात फारशी नाही, त्यामुळं काँग्रेसला एकट्याच्या खांद्यावर ही निवडणूक लढवावी लागणार आहे. शरद पवार गटांच्या राष्ट्रवादीची ताकद म्हणजे आता बसवराज पाटील नागराळकर आहेत, ते काय करतील माहीत नाही, पण उदगीरमध्ये अर्चनाताईंचा भाजपमध्ये प्रवेश झाला तेव्हाच राजेश्वर निटोरेंनी सुद्धा, ते माजी नगराध्यक्ष आहेत आणि ते अनेक वेळेस, आणि बसवराज बागबंदे हे सुद्धा माजी नगराध्यक्ष भाजपचेच होते, मागच्या वेळेस फक्त टर्म चेंज झाली होती. अनेक वर्ष नगराध्यक्ष राहिलेले निटुरे सुद्धा निटुरे सावकार सुद्धा गेलेले आहेत. त्याच्यामुळं उदगीरमध्ये लिंगायत समाजाचा मोठ्या प्रमाणामध्ये वोट बँक भाजपकडे जाईल, कारण ती भाजपची ऑलरेडी राहिलेली आहे. आपण असं म्हणत होतो की काळगे हे मला जंगम समाजाचे असल्यामुळं काँग्रेसने लिंगायत वोट बँक तिकडे वळवण्याचा प्रयत्न केला की काय, पण लिंगायत आणि जंगम यांच्यामध्ये विचारधारा जर लक्षात घेतली तर मराठा जसं ब्राह्मणांना विरोध करतात तसं पंचाचार्याचा ग्रुप हा परंपरावादी असतो, आम्ही श्रेष्ठ आहोत अशी समज त्यांची असते आणि त्यामुळं लिंगायतामधला जो बसववादी गट आहे, बसवेश्वरांचा बसव ब्रिगेड वगैरे असा जो गट आहे, हे परिवर्तनवादी आहेत आणि यांचा त्यांच्यामध्ये आंतरविरोध सातत्याने राहिलेला आहे आणि म्हणून ही सर्व वोट बँक अगोदरच काँग्रेसकडं जाईल का नाही अशी शंका होती, पण आता तिला भाजपने अर्चनाताईला इकडे घेऊन बॅलन्स केलेला आहे आणि आता तर तिसरा उमेदवार वंचितचा आलेला आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर आपण आज लातूर लोकसभा मतदारसंघाचं चित्र पाहिलं तर आपल्या असं लक्षात येते की सुधाकर श्रृंगारेंचं पारडं अतिशय जड दिसते आहे. पाहू आपण पुढच्या काळामध्ये काय होते ते, कारण लातूर मतदारसंघ हा उच्च शिक्षित लातूर पॅटर्न असणाऱ्या मतदारांचा मतदारसंघ आहे आणि तरुण वोट बँक कोणाला निवडते ह्याही गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. एक उच्च शिक्षित व्यक्ती उमेदवार आहे, उमेदवाराकडे पाहून जर लोक मतदान करत असतील तर शिवाजी डॉक्टर शिवाजी काळगे निवडून येतील. पण मतदारांनी जर मोदीची लाट आणि ह्या सगळ्या जातीची समीकरणं ह्या सगळ्या गोष्टी जर कारणीभूत ठरल्या आणि वंचितने काँग्रेसची मतं खाली तर मात्र सुधाकर श्रृंगारेंना कोणी रोखू शकणार नाही अशी सगळी परिस्थिती दिसते आहे. आणि म्हणून मग आपण या राजकारणामध्ये हे सगळं पाहताना पाहिलं पाहिजे की मतदारांनी निर्भीडपणे निपक्षपातीपणे कशा पद्धतीने मतदान केलं पाहिजे, शेवटच्या क्षणापर्यंत ह्या सगळ्या लढती काय होतात ह्या सगळ्याचा विचार करून मतदान केलं पाहिजे. ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये अमित देशमुख, धीरज देशमुख आणि दिलीपराव देशमुख हे कशा पद्धतीने डॉक्टरांच्या मागे काम करतील यावर त्यांचं यश अवलंबून आहे. त्यांना राजकारणातला फारसा अनुभव नाही, पण काल नरसिंग उदगीरकरांनी असं म्हटलेलं आहे की त्या दोघांच्या लढतीमध्ये मीच निवडून येतो आणि मग असा आत्मविश्वास त्यांना असेल तर ते काही निवडून येणार नाहीत, पण ते काँग्रेसला मात्र दमछाक करतील असं हे चित्र आहे. तर मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. आपण लातूर लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या या सगळ्या घडामोडीवर लक्ष ठेवून आहोत. निपक्षपातीपणे या निवडणुकीमध्ये मतदार काय करतील, कारण निश्चितपणे आजही सांगता येत नाही की काय होईल ते, पण मतदार जर अशी भूमिका घेतली, कारण लातूर आणि उदगीर दोन्ही ठिकाणी निर्भय भवनच्या निमित्ताने निखिल वागळेंच्या सभा झालेल्या आहेत. जनता लोकशाहीच्या रक्षणासाठी काम करते का मोदींच्या करिश्म्याकडे पाहून पुन्हा एकदा मोदींना संधी देते, ह्या सगळ्या गोष्टी सुधाकर श्रृंगारेच्या यशाला कारणीभूत ठरतात. आणि मग ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर कोण इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये सगळ्यात पुढं आहे, कोण अधिक काम करते आहे, डोर टू डोर कोण जाते आहे, मतदारांना बूथपर्यंत नेण्यापर्यंत नियोजन कुठल्या पक्षाचं आहे हेही आपल्याला पाहावं लागेल. मागच्या काळामध्ये काँग्रेस काय यशस्वी होत होती, तर काँग्रेस सेवा संघ नावाची संघटना पॅरलल समाजसेवेचं काम करत होती. ती संघटना मोडकळीत निघालेली आहे, इंदिरा गांधींनी ती मोडून टाकलेली आहे. त्याच्यामुळं काँग्रेस हायकमांडच्या आजूबाजूला असणारी काँग्रेसची चमचे जे सांगतात ते पाहूनच ते निर्णय घेतात. त्याच्यामुळं रूट लेवलला काम करण्यासाठी आता भाजपकडे आर एस एस जशी आहे तशी काँग्रेसकडे कुठलीही संघटना नाही. त्यामुळे इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये सातत्याने काँग्रेस मागं राहिलेली आहे. ती कशा पद्धतीने काम करते, डॉक्टर शिवाजीराव काळगे स्वतः काही अशी व्यूहरचना करतात काय, अशी काही चक्रव्यूह रचतात काय, अमित देशमुख आणि धीरज देशमुखांच्या, दिलीप देशमुखांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्याने यावर त्यांचं यश अवलंबून आहे. मित्र हो, या चॅनलवर नव्या चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल सबस्क्राईब. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.